हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर माझं नाव मयुरी आणि मी राहते युरोपमधील एका कंट्रीमध्ये, तर त्याचं नाव आहे Latvia. तर आज व्हिडिओ बनवायचं विशेष कारण म्हणजे युरोपमध्ये इथे नाश्त्याला ब्रेड असतं, ब्रेडशिवाय काही भेटत नाही. तर आपल्याला कशी सवय असते बटर खारी टोस्ट खायची, बरोबर की नाही? तर टोस्ट बटर खारी इकडे भेटत नाही. तर मग मी विचार केला चला आपण घरी खारी बनवूया. तर आजचा टॉपिक आहे खारी. तर आज मी युरोपमध्ये बनवणार आहे खारी आणि खूप सोपी आहे बरं का. तर मी तुम्हालाही दाखवते मी आज खारी कशी बनवणार आहे आणि फर्स्ट ट्रायल आहे, होप सो तो चांगला होईल. तर चला तुम्ही पण बघूया कशी होते खारी. तर सुरुवात करूयात मैद्यापासून. खारी बनवायला आपल्याला मैदा लागतो. तर आजच मार्केटमधून मैदा घेऊन आलाय, तुम्हाला कळेल इथे मैदा कसा भेटतो. आणि इथे मैदा असतो ना, त्याच्या सर्व याच्यावर लिहिलेलं असतं व्हीट फ्लोर, म्हणजे काय गव्हाचं पीठ, पण गव्हाचं पीठ नसतं युरोपमध्ये, कधीच गव्हाचं पीठ भेटत नाही, तर मैदाच असतो मोस्टली. तर आता आपण मस्त मैदा,
तर आता मस्त याच्यामध्ये आपण मैदा टाकूया 3-4 चमचे. तर आता माझा पहिल्यांदा आहे म्हणून मी माझ्या अंदाजे टाकते थोडंफार. तर 4-5 चमचे मस्त मैदा टाकते वन टाईमसाठी, ट्रायलसाठी. चांगलं झालं तर बनवायला काही हरकत नाही. तर मैदा टाकला, मैद्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं थोडंफार. तर मीठ असं मस्त मिक्स केलं की त्यानंतर जाईल त्याच्यामध्ये अजवाईन. अजवाईन म्हणजे काय, आपला ओवा. तर मस्त ओवा पण त्याच्यामध्ये टाकून द्यायचं, ओव्याने छान अशी टेस्ट येते. तर ते सर्व झालं की मस्त आता त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालायचं. तर तेल तुम्ही याच्यासाठी की ते मस्त असं खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात म्हणून त्यातमध्ये तुम्ही तेल टाकू शकता. 4-5 चमचे तुम्ही तेल त्यामध्ये टाकायचे असे वरच्यावर, बघा असं एकदम मस्त. आणि सगळीकडे त्याला असं पसरवून घ्यायचं गोल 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 असं मस्त. जेवढं तुम्ही तेल टाकणार ना तेवढं ते चांगलं होतं. तर मी याच्यामध्ये असं टाकलं होतं 3-4 चमचे तेलाचे. आणि जेव्हा तुम्ही असं तेल टाकलं सगळीकडून तर त्याला मस्त असं हाताने एकदम मिक्स करून घ्यायचं, ज्यामध्ये ते तेलाचं असं सगळं मिक्स झालं पाहिजे. बघा असं मस्त तेल असं पिठात सगळीकडे एकदम छान असं मिक्स झालं पाहिजे मस्त असं. आता मस्त मिक्स करून घेऊया त्याला असं गोल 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 गोल. तर आता बघू शकता हे सगळीकडे असं तेल मिक्स झालं आहे. ते झाल्यानंतर तर आता त्यामध्ये आपण मस्त असं पाणी टाकायला घेऊया. तर असं पाणी थोडं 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 त्यामध्ये आपण असं टाकत जाऊया. पाणी जास्तच म्हणजे असं त्याचं पीठ असं थोडंसं जास्त ओलसरच असलं पाहिजे, जास्त घट्ट नाही करायचं, असं मऊसर त्याला मळून घ्यायचं आपल्याला. तसं मस्त पटपट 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 आपण त्याला असं मळून घेऊया. आता मस्त असं त्याला गोल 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 म्हणजे ते ऑलमोस्ट आपलं मळून झालं आहे पीठ. आता छान असं मळून झालं की त्यावरती परत असं थोडंसं तेलाची अशी परत टाकायची. तर मस्त असं मी त्यावर तेल असं मिक्स करून घेते आणि परत असं हलकं असं सगळीकडून तेल लावून घ्यायचं. याला जास्त आता स्टार्टिंगला मळायची गरज नसते. तर आता मस्त याचं माझं मळून झालं आहे, बघू शकता. आमच्याकडे मळायचं साधन नाही म्हणून मी कढईमध्येच करून घेतलं होतं.
तर खारी जेव्हा आपण तळतो तेव्हा म्हणजे झाली तर ती कुरकुरीत होते, बरोबर? तर ती कुरकुरीत कशामुळे होते? तर त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे, तर ते मार्गरीन. म्हणजे काय, आता मी तुपाचं बनवू शकता, तुम्ही तेलाचं बनवू शकता, कशाचंही बनवू शकता. मी बटरचं बनवलं कारण आमच्या इकडचं तूप संपून गेलं. तर त्यामध्ये काय नाही, तूप घ्यायचं आणि आपला कॉर्नफ्लॉवर असतं किंवा मैदा, तुम्ही तेही घेऊ शकता. ते असं तुम्ही याच्यामध्ये टाकायचं आणि ते सर्व असं मिक्स करायचं. त्याला असं पूर्ण मिक्स करून घेऊया आपण सगळं, असं घट्ट त्याची पेस्ट बनवून घ्यायची.
तर आता तुम्ही बघू शकता मी त्याला मस्त मिक्स करून करून कसं केलं आहे. ते थोडंफार असं घट्टच ठेवायचं, जास्त एकदम बारीक नाही ठेवायचं. आता याला आपण थोडंसं जरा वेळ साईडला ठेवून देऊया, तर पूर्ण मिक्स होण्यापर्यंत, मग ते अजून घट्ट होईल. तर ते सर्व झालं. आता मस्त आपण इथे मस्त ते लाटायला घेऊया. आणि हे जेव्हा आपण लाटतो ना तर त्याला असं एकदम पातळ लाटायचं, एकदम मस्त मोठी बनवून घ्यायची त्याची. मैदा जरी असला ना तर तुम्ही छान मळले तर ते असे त्याच्या लांब होतात पोळ्या. बघा मी तिकडे एक बनवून ठेवली आणि आता दुसरी बनवायला घेतली मस्त फटाफट फटाफट. एकदम पातळ बनवायची जेणेकरून पुढून मागचा माणूस दिसला पाहिजे, एवढी बारीक बनवायची. आणि ते झालं की आता मस्त त्यामध्ये आपण जे बनवलं होतं ते वाला लावून घेऊया, जे तुपाचं आपण बनवलेलं. तर तो मस्त एकदम सगळीकडून सगळीकडून असं लावून घ्यायचं छान, एकही जागा सोडायची नाही, एकदम सगळीकडून छान लावून घ्यायचं फटफट फटफट फटफट. तर त्यानंतर असं वरून थोडंसं पीठ पण शिंपडायचं, थोडं थोडंसं. ते लावलं की वरून पीठ पण असं लावायचं, विसरायचं नाही. त्यानंतर आता मस्त अजून एक अशी वरची जे आपण लाटलं होतं ते असं टाकून घेऊया. हा माझा फर्स्ट ट्रायल आहे. मी एकदा व्हिडिओ पाहिली होती ऑनलाईन, तर म्हटलं युरोपमध्ये भेटत नाही तर चला घरी बसून आपण पण ट्राय करूया, कारण बाहेर भेटत नाही ना, आणि चहाबरोबर खायला कसं छान छान आवडतं आणि चांगलं लागतं नाश्त्याला. तर ते लावून झालं की परत वरून आपलं ते जे बनवलं होतं आपण मायग्रेन ते वाला घ्यायचं आणि ते पण सेम पद्धतीने जसं आपण खाली लावलं ना तसंच वर देखील लावायचं एकदम कान्याकोपऱ्यामध्ये. ते लावलं की परत थोडंसं असं मस्त पीठ शिंपडायचं. मला असं एकदम फील होतं की मी बेकरीमध्ये कुठेतरी कामाला आहे, पण छान मजा येते हे बनवायला आणि खूप सोपं आहे बरं का, तुम्ही पण ट्राय करू शकता, एकदम फटाफट होते. बघितलं ना तुम्ही, काहीच अवघड नाही. आता सर्व लावून झालं ना मस्त, आता त्यांना असं फोल्ड करत घ्यायचं. म्हणजे फोल्ड कशासाठी, मग त्याच्यामध्ये कसं खारीमध्ये लेयर्स असतात ते याच्यामुळेच येतात. तर असं मस्त फोल्ड करून घ्यायचं इकडून तिकडून. आता इथे फोल्ड करताना पण सेम ते मायग्रेन लावायचं, वरून पीठ टाकायचं. म्हणजे जी पण आत्तापर्यंत आपण प्रोसेस म्हणजे केली आहे तीच परत परत कंप्लीट करत रिपीट करत राहायची. आता परत असं घेतलं, परत वरून थोडंसं मस्त हे लावलं, त्याला पण मस्त असं सगळीकडे कान्याकोपऱ्यांमध्ये एकदम छान लावून घ्यायचं पसरून. परत वरून पीठ टाकूया थोडंफार, थोडंसं इथं राहिले ते पण लावून घेते. आणि पीठ टाकलं मस्त असं हलकंसं, त्याला पण असं टॅप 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 करून सगळीकडे घेतलं. आणि अजून एक असे तुम्ही तुमच्या पद्धतीने फोल्ड करू शकता जसं पाहिजे तसं, पण हे मी व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, त्याने असंच केलं होतं म्हणून मी पण असंच ट्राय केलं. म्हटलं कशाला आता सध्या बघून बनवतोय तर मग तसंच केलं मस्त. आता ते झालं बघा, दोन असे माझे बनून झाले. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया 5 मिनिटासाठी.
तर आता फ्रीजमधून बनवून झालं आहे, तर आता म्हणजे काढून झालं आहे, मी ठेवलं होतं. तर आता आपण याला लाटायला घेऊया. आणि आपण जेव्हा याला लाटतो ना तेव्हा मस्त असं फ्लोअरवर बेकरीमध्ये काम कसे करतात तसं असं मस्त प्रोफेशनल टाईप असं मस्त पीठ मारून घ्यायचं खाली छान असं. आणि आमच्या इकडे पोळपट लाटणं नाही आहे, तर ह्यावरती मी फ्लोअर आधी क्लीन केलेला आहे, म्हणजे साफ केलेला आहे, मगच लाटतो आम्ही. आणि याच्यावर लाटायला पण छान वाटतं. तर आता मस्त असं पातळसर लाटून घ्यायची. मी सध्या याच्यामध्ये 2 लेअरचंच बनवलं होतं, पण मी ॲक्च्युली जेव्हा व्हिडिओ पाहिली तेव्हा त्याने 3 या 4 याचं बनवलं होतं. तर तुम्ही हे जेव्हा पण चपाती एकावर एक ठेवता ना तर तुम्ही 3-4 जी ठेवली तर त्याला जास्त लेयर्स येतात, पण मी सध्या 2चंच ठेवलं होतं. तर आता मस्त लाटून घ्यायचं एकदम हलक्या हाताने, जास्त जड हाताने नाही करायचं, मस्त हलके हलक्या हाताने चौकोनी ठेवायचं त्याला, म्हणजे कसं खारीचं जरा शेप येईल. झालं की मस्त असं कापायला घ्यायचं, छान असं खारीचा आकार द्यायचा. मी ट्राय करणार आहे, बघू ट्राय होतोय की नाही. मस्त कापलं आणि आता परत आडव्या लाईनी मारायच्या, फटफट कापून घेऊ मस्त. मस्त आता याला काढते मी, हातावर घेतले बघा किती छान दिसतात. आणि नंतर तेलामध्ये टाकायचं त्याला. आणि तुम्हाला माहिती आहे का, तेल ह्याच्यामध्ये ना एक जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही, मीडियम तेल असलं पाहिजे. तर त्यामध्ये असं मस्त टाकून द्यायचं. आमच्याकडे ही कढई पण छोटी आहे, जेव्हा आम्ही इकडे आलो तेव्हा आमची भांडी नव्हती आमच्याकडे, तर फ्रेंड्स लोकांनी आम्हाला भांडी दिली होती, तर त्यांची भांडी बघा कशी आहेत, तर तेच आम्ही आता सध्या वापरतोय. तर काही नाही, मस्त त्यामध्ये खारी टाकायची आणि त्याला असं पलटत पण राहायचं थोडं थोडं, जास्त कंटिन्युअसली नाही करायचं, हलवत राहायचं थोडं थोडंसं, थोड्या वेळा वेळाने करायचं. मस्त असं त्याला मी आता पलटी केले, तर आता मस्त होऊन दिले मी त्याला ब्राऊन. तुम्ही एवढं ब्राऊन नाही होऊन दिलं तरी चालेल.
तर आपल्या झालेल्या आहेत खारी, तर आपण मस्त बघूया पटकन, बघा किती मस्त झाल्यात. तर मी युरोपमध्ये अशाच पद्धतीने बनवल्यात, तर रोज आपल्याला मस्त नाश्त्याला खाण्यासाठी तुम्ही बघू शकता मस्त. ही झाली आहे, खूप छान झाल्या, त्याच्या कुरकुरीत पण झाल्यात, मस्त चहा बरोबर खायला मस्त अशा. नाही तर असं तुम्हीही ट्राय करू शकता. तर मी बनवल्या, चांगल्या झाल्या थोड्याफार, कारण फर्स्ट ट्रायल होता, तर ठीकठाक झालं. आणि ही खूप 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 सोपं आहे माहिती आहे, तुम्ही ह्या 15-20 मिनिटामध्ये बनवू शकता. मस्त. Bye bye.